शुभ सकाळ सर्वांना. आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मस्त असं सकाळचं फ्रेश वातावरण झालेलं आहे. बघू शकता झाडांना आधी पाणी वगैरे घालून घेतलं आणि झाडंही कशी छान टवटवीत झाली आहेत पाहू शकता तुम्ही. आणि मग सर्व काम आवरल्यानंतर आज आपल्याला जायचं आहे वडाच्या झाडाची पूजा करायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आधी सर्व रांगोळी वगैरे काढून घेतलं दारामध्ये, बघू शकता छोटीशी रांगोळी काढली आहे. आणि मस्त अशी रांगोळी काढल्यानंतर तुळशीपाशीही मी रांगोळी काढून घेतली, तर पाहू शकता तुम्ही. आणि छान असं रांगोळी वगैरे सर्व काढून झाल्यानंतर सर्व काम आवरून घेतलं मी. आणि मग देवपूजाही करून घेतली, तर पाहू शकता तुम्ही छान अशी देवपूजा ही आपली झालेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर सर्व आवरून घेतलं. मग माझंही मी छान असं आवरलं आणि मग पूजेची तयारी करून घेतली. तर बघू शकता तुम्ही सर्व ताट आपलं रेडी आहे पूजेला जाण्यासाठी. आणि तर हा होता माझा आजचा वटपौर्णिमेचा लुक. तर तोही तुम्हाला आवडला का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला वडापाशी आल्यानंतर छान अशी पूजा करून घेतली. तिथे सर्व मैत्रिणीही भेटल्या आणि सर्वांबरोबर पूजा करून खूप छान वाटलं.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.